निपाणीतील दोघा मित्रांचे काळम्मावाडी धरणातून बुडून मृत्यू. आज सोमवार दिनांक 1/7/2024 रोजी दुपारी ठीक 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना काळम्मावाडीच्या धरणामध्ये घडली आहे. निपाणी येथील आंदोलनगरातील 12वीमधील वर्गमित्र काळम्मावाडी तालुका राधानगरी पर्यटन करून धरण पाहण्यासाठी गेले होते, पण पाण्याचा प्रवाहाचा अंदाज न आल्याने त्या दोघांचा बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना सोमवारी 1/7/2024 रोजी दुपारी 12च्या सुमारास घडली आहे. गणेश चंद्रकांत कदम वय 18 आणि प्रतीक पाटील वय 22 हे दोघेही राहणार आंदोलनगर निपाणी. प्रतीक पाटील वय 22, दोघेही राहणार आंदोलनगर निपाणी अशी त्यांचे नाव आहेत. या घटनेमुळे आंदोलनगरातील परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. सायंकाळी उशिरापर्यंत दोघांचाही मृतदेहाचा शोध सुरू होता. गणेश कदम ह्या युवकाला पोहता येत नव्हते, तरीही काळम्मावाडी धरणासमोरील दूधगंगा नदी पात्रातील पाण्याच्या डोहात उतरला. त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो डोहात बुडून लागला. त्याचा कल्पना आल्यानंतर मोटरचालक प्रतीक पाटील याने कदमला वाचवण्यासाठी डोहात उडी मारली, पण पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने तोही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती राधानगरी पोलीस ठाण्याकडून दिली आहे. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड, पोलीस भैरवनाथ पाटील, रघुनाथ पवार दाखल झाले आहेत. जयसिंग किरोळकर, धोंडीराम राणे हे नदी पात्रात उतरून शोधकार्य चालवले आहे. राधानगरी परिसरात पावसाचा जोर कायम असल्याने पाण्याचा प्रवाह वाढतच आहे. त्यामुळे शोधकार्य पथकाला अडथळा निर्माण होत आहे. अद्याप दोघांचा मृतदेह अजून सापडले नाही, त्याचा शोध चालू आहे. घटनास्थळी नागरिकांची गर्दी भरपूर केली होती. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा.